दापोली तालुक्यातील अडखल गावातील वादग्रस्त प्रकरणाला नवीन वळण मिळाले. एमजे न्यूजचे संपादक मुजम्मिल जैतापकर यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर आता अडखल ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच रऊफ काझी यांनी थेट माध्यमांसमोर व्यक्त होण्याचा निर्णय घेतलाय. एमजे न्यूजचे संपादक मुजम्मिल जैतापकर यांनी जहूर कोंडविलकर यांच्या नावाचा उल्लेख करताच उपसरपंच काय म्हणाले ते पाहूयात.
आपल्या एम जे न्यूजची व्हिडिओ आम्ही काल पाहिली, गावचे इरफान या मुलाचे जहूर कोंडविलकर ह्याच्या विरोधात. तर वस्तुस्थिती अशी आहे की जहूर कोंडविलकर ही व्यक्ती ही गावामध्ये स्वतःला कोण कोणतरी मी मोठा कार्यकर्ता आहे, मी मोठा समाजसेवक आहे आणि तो प्रत्येक गोष्टीमध्ये ग्रामसभेमध्ये येणं किंवा ग्रामपंचायतीमध्ये येणं, मी उपसरपंच असताना माझ्या विरोधात तिथे वेगवेगळ्या माझ्या अपप्रचार करणं, अशा बऱ्याचशा गोष्टी काही इरफान या मोहल्ल्यातले शानदार कुटुंब, पटेल कुटुंबाच्या विषयी आम्ही तुमच्या माध्यमातून बघितलेले आहे. काल तुम्ही असं म्हटलात की हा दीडशाना, अशा काही तुम्ही त्याला शब्द वापरलात, तर तो आता तुम्ही एक मला प्रश्न करताय की तुम्ही ह्याच्याबद्दल तुमचं मत काय? आमचं माझं मत असं आहे की तुम्ही जी वस्तू ती टाकलात त्याच्या तुमच्या या बातमीमध्ये, व्हिडिओमध्ये, ती आम्ही पाहिली. अतिशय कसं आहे, हा माणूस कधीही पडद्याच्या पाठीमागून सगळी कामं करतो. स्वतः इकडे तिकडं शासकीय अधिकारी, सहकारी कार्यात जाणं, कुणाच्या तरी विरोधात अर्ज देणं, कुणाच्या तरी माहिती मागवणं, अशा नेहमीच चालू असतात. त्याच्यामध्ये काय आमचं दुमत नाही. तुम्ही जे म्हटलंय ते सत्य परिस्थिती आहे, कारण याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत. माझ्या माहितीप्रमाणे एस टीमध्ये एक बॅग चोरचा गुन्हा त्याच्यावर दाखल होता आणि ती ती केस कोर्टामध्ये होती आणि त्याच्यामध्ये ते तो अडकलेला. त्याच्यात ज्यावेळेस फरियाद दाखल झाली तेव्हा तो जेलमध्ये होता, परंतु ती कोर्टात केस चालली आणि त्या कोर्टात ना तो परदेशात नोकरीला गेलेला माणूस तो फेर त्याचा पाठपुरावा करू शकला नाही, म्हणजे कोर्टात तो काहीतरी थोड्या दिवसांनी काय निकाल लागला, परंतु तुरुंगात तो होता. अनेक प्रकरणामध्ये त्याच्या वागण्याची जी पद्धत आहे, तुम्हाला दुसरं एक उदाहरण सांगतो की ज्या वेळेस आपला विषय झाला होता, आपल्या तरीवर एक दोन तटात भांडण झालं होतं आणि आपण एस पी समोर दापोली पोलीस स्टेशनला बसलो होतो. त्या एक मच्छीमार प्रतिनिधी आहेत, त्याने असं तिथे त्या समजदारीचा विषय चालला होता आणि त्याने असं म्हटलं होतं की नऊबाई आहेत काजी, ते आता प्रभारी सरपंच आहेत आणि त्यांच्याशी आम्ही संपर्क केला ह्या विषयाचा, त्यांनी आम्हाला थोडी मदत केली होती. तर फटकन हा माणूस उठला, हय सरपंच नाही ते उपसरपंच आहेत. म्हणजे आपणच ते पद करणं, ते कोणाच्या तरी सांगण्यावरनं, त्याला कोणतरी गुरु असावा असं माझं मत आहे. आम्ही अनेक वेळा त्यांनी मला अडचणी आणणे किंवा बदनामी करण्याचा प्रयत्न केला, परंतु होतं कसं, हा पडद्याच्या पाठीमागून करतो. एक उदाहरण सांगतो, आपण सगळे मच्छीमार बंधू आहात, या बंदर किनाऱ्यातले लोक आहात, आपण शेतकऱ्याची सुद्धा मुलं आहात, लेकरं आहात. तर माझं असं एक धोरण असतं काम करण्याचे, जिथपर्यंत एखादा आपण ज्या पर्वातनं चाललोय, आपण एक सामाजिक सेवा किंवा समाजाचं कार्य किंवा एक लोकप्रतिनिधी आपल्याला मिळालं, आपण एक त्या वाट्याने चाललोय, चांगल्या कामाला चालू आहे, परंतु चांगल्या कामाला ज्या वाटाने जात असताना आतापर्यंत मी रऊफ काजी त्याच्यावर कुठली ॲक्शन घेतलेली नाही. कारण तो कसा असतो, अंगावर येत नाही स्वतः माझ्या, तो बाहेरून ते एखादा हुंदकत असतो, परंतु तो हुंदकणं आणि अंगावर येणं याच्यात फरक आहे. मी सुद्धा त्याच्या बऱ्याचशा गोष्टीत पाळतीमध्ये आहे. तो अधिकृत कायद्याच्या कधी माझ्या चपाट्यात येईल आणि तो बहुतेक आलेला आहे, परंतु अजूनपर्यंत मी काही ॲक्शन घेतली नाही. असा घेवासा वाटत नव्हता, समाजातला माणूस आहे म्हणून आपण घेत नाही, परंतु त्याचा अति चाललंय. ज्या काही प्रवृत्ती तो करतो ह्या योग्य नसतात. कसं असतो शिक्षणाबद्दल कसं असतो माहिती आहे बघा, आत्ता पुराडी व्हायला काही शिक्षण लागत नाही, कुठल्या नेतृत्व करायला काही शिक्षणाची आट नाही शासनाची, परंतु अशा अर्धवट भाषा करणे किंवा कुठल्या शब्दाचा अन अनर्थ करणे किंवा कुठला शब्दच बोलता येत नाही आणि त्या शब्दामध्ये तो बघा, तुमच्या व्हिडिओमध्ये एक मी हे बघितलं सुकोण समितीचा विषय. ती वस्तुस्थिती अशी आहे की त्यावेळेस माझ्याकडे चार्ज होता, एक चाळीस एक दिवस चार्ज होता आणि तो सरकारी कार्यक्रम होता, म्हणजे केंद्र सरकारचा घरकुलाविषयी, आणि तो कार्यक्रम मान्य गृह गृहमंत्री अमितजी शाह यांच्या उपस्थित तो व्हिडिओ कॉलवर आमचा ग्रामपंचायतमध्ये कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमाची आम्ही ती व्हिडिओ सुकोना समितीमध्ये टाकली होती. तो शासकीय कार्यक्रम आणि सुकोना समिती ही सेवा एक समिती आहे पाण्याची चार गावाची, तर त्याच्यात त्यांनी ते ऑब्जेक्शन घेतलं. त्या सचिवाला फोन केला एक दिवस आणि त्याच्यात तो शब्द वापरलाय त्यांनी की सुकोना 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 असं काय तो बोललाय. हा जो संबंध, त्याचा बोलण्याचा अर्थ असा होता की ग्रामपंचायतीचा आणि सुकोना समितीचा संबंध काय. मला असं वाटतंय की तुम्ही जेव्हा तुम्ही ज्या पोस्ट टाकता आणि काय कार्यक्रमाच्या टाकता, कोणाच्या सामाजिक पूजाच्या टाकता, कोणाच्या भानगडीच्या टाकता, आम्ही कधी ऑब्जेक्शन घेतलेलं नाही ना. मी एक शासकीय का कामाची किंवा शासकीय कार्यक्रमाची जी पोस्ट टाकली होती त्याच्यावर तुम्हाला ते सुकोना शब्द, सुकोना समिती शब्द सुद्धा धर बोलता येत नाही आणि तुम्ही त्या आमच्या सचिवाला फोन करून दम देता, ती व्हिडिओ आहे ती. अशा बराच प्रकार त्याच्या आहेत, पण मला तर असं वाटतो अतिशय त्रासदायक व्यक्ती आपल्या गावात आहे, परंतु तो पडद्याच्या पाठीमागे त्याला कोणतरी गुरु असावा आणि त्या गुरुच्या माध्यमातून तो अशा मोहल्ल्यामध्ये किंवा गावामध्ये, एक मागे तुमच्या एम जी न्यूजच्या माध्यमातून पण एक व्हिडिओ बघतो ते वाळूवाल्यांच्या विरोधात, तो प्लाउड बघा, त्याचा तो घर आहे, त्या तिथला त्या प्लाउडवरची व्हिडिओ आहे. वाळूवाल्याच्या विरोधात तक्रार केली आणि व्हिडिओ का दाखवली होती की मला वाळूवाल्यांनी मारण्याची धमकी दिली, मी तक्रार केली, काय त्याला एक अधिकाऱ्यांचा पोलीस अधिकाऱ्यांचं नाव सुद्धा त्याला घेता येत नव्हतं. अशा अशा तक्रारी देणे, व्हिडिओ करणे, धमक्या देणे, पुन्हा त्यांच्याशी सेटलमेंट करणे आणि मग काय त्यांच्या सेटलमेंट केलं की चार दिवसांनी परत ती तक्रार बंद. अशा बऱ्याच प्रकार त्या माणसाच्या चालू आहेत.